गरिबी जरी त्या संसारात होती, रमाला भीमाची खरी साथ होती, रमाला भीमाची खरी साथ होती. पुरेसे नव्हते वस्त्र, पुरेसे नव्हते अन्न, तरीही नाही झाली माझ्या रमाची रक्ष. करुणी केलं, करणी लिहिलं भारताचं संविधान आणि भारताचं संविधान. आणि त्या दिव्याची रमा वात होती, आणि त्या दिव्याची रमा वात होती. भीम शिक्षणी जाता, दूर बाहेर जाता, गौऱ्या थापत होती माझी रमाई माता. कधी ना हरला, कधी ना झुकला, झाला बॅरिस्टर आणि झाला बॅरिस्टर. आणि त्या दिव्याची रमा वात होती, आणि त्या दिव्याची रमा वात होती.
छान, मस्त.